Sambhajinagar मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. Sambhajinagar मधल्या आश्रमामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचं समोर आलेलं आहे. आरोपी अकोलकर महाराजाला अटक करण्यात आलेली आहे. आश्रमातील इतर मुलींसोबत देखील अत्याचार झाल्याचा संशय या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. Sambhajinagar मधून धक्कादायक घटना समोर येते. Sambhajinagar मधल्या एका आश्रमामध्ये मुलीवर अत्याचार झाला, एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला आणि याच संदर्भात आता Sambhajinagar मधल्या आश्रमातील या घटनेसंदर्भात एकाला अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान इतर मुलीं इतर मुलींवरही अत्याचार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विजय चिडे जोडले गेलेले आहेत. विजय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जर पाहिलं गेलं छत्रपती Sambhajinagar च्या कन्नड तालुक्यातील हातनूर येथील धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. वीस ऑगस्ट रोजी जे आहे ते अल्पवयीन मुलगी जी आहे ते आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेत होती. त्या ठिकाणी त्या राहत होत्या. रात्री रात्रीच्या वेळी जे आहे जेवण करून झोपी गेल्यानंतर आश्रमातील जे बाबा आहेत त्यांनी मुलीला पाय दाबवण्यासाठी बोलवले वाटतं, त्यानंतर तिच्यावरती बळजबरी अत्याचार देखील केलेला आहे.
जी
मात्र त्या मुली ज्या आहेत त्या त्या ठिकाणी मोबाईल वापरत नव्हत्या, त्यामुळे ही घटना जी आहे ती त्यांच्या नातेवाईकांपर्यंत त्या सांगू शकल्या नाही. मात्र दोन दिवस शाळेला सुट्टी दिली. आज ज्या वेळेस मुली शाळेत गेल्यानंतर ही संपूर्ण घटना जी आहे ती मुलींनी त्यांच्या आई वडिलांना सांगितली. त्यानंतर वडील जे आहेत आज त्या ठिकाणी दाखल झाले आणि संपूर्ण घटनेची माहिती जी आहे ती त्यांनी पोलिसांना दिली आणि आश्रमात विरुद्ध जे बाबा आहेत त्यांच्या विरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला आता ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे.
जी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.